जालना शहरातील महावीर चौकातून काढली भगवान महावीर यांची जयंती. शहरातून काढलेल्या रॅलीने अनेकांचं लक्ष वेधलं. जालना शहरातील महावीर चौकातून आज रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महावीर चौक ते गुरु गणेश भवन अशी पायी रॅली काढण्यात आली आहे. सकाळी 9 वाजता सुरू झालेली रॅली ही भगवान महावीर चौक येथून सुभाष चौक मार्गे पाणीवेस, कादराबाद, सराफा बाजार, दाणा बाजार, शोला चौक, नरनारायण मंदिर, बडी सडक, मुख्य मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे गुरु गणेश भवन येथे दाखल झाली. दुपारी 12 वाजता गुरु गणेश भवन येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी रॅलीमध्ये महिला, पुरुष, मुलं, मुली यांच्यासह वयोवृद्ध नागरिकांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. या रॅलीचे शहरातील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं, तर काही ठिकाणी खाऊचं वाटप करण्यात आलं. या रॅलीत भगवान महावीर यांच्या दोन वेगवेगळ्या मूर्त्या पाहण्यास मिळाल्या. दिगंबर जैन समाजाची एक पालखी व एक रथ देखील या रॅलीत सहभागी होता.